Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. संगमनेर तालुक्यात नुकत्याच झालेल्या दमदार आणि सलग पावसामुळे नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गावरील चंदनापुरी घाट पुन्हा एकदा पर्यटकांच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरतोय. विशेषतः या भागातील प्रसिद्ध तामकडा धबधबा दिवाळीनंतर झालेल्या पावसानं पुन्हा एकदा वाहता झालाय. त्यामुळं संपूर्ण घाट परिसरात निसर्गप्रेमी, फोटोप्रेमी आणि ट्रेकर्स यांची मोठी गर्दी होतीये. चंदनापुरी घाट हा निसर्गरम्य सौंदर्यासाठी ओळखला जातो. दरवर्षी पावसाळा सुरू होताच या घाटामध्ये अनेक लहान मोठे धबधबे उगम पावतात. त्यात सर्वाधिक प्रसिद्ध असलेला धबधबा म्हणजे तामकडा धबधबा, जो उंचावरून पडणाऱ्या शुभ्र जलप्रतापामुळे पर्यटकांचं विशेष लक्ष वेधून घेतो. तामकड्यासह शेजारील इतरही धबधबे वाहते झालेत. या नजाऱ्यासाठी पर्यटक लांबहून इथे येऊ लागलेत. पावसामुळे संपूर्ण घाट परिसर हिरवा झालाय. डोंगर दऱ्यांहून वाहणारे लहान झरे, मध्येच उमललेली फुलं आणि कुशीत घेतलेली धबधब्यांची धार हे दृश्य पर्यटकांना क्षणभर तरी वेगळ्या जगात घेऊन जात आहे. पोखरी बाळेश्वरच्या डोंगररांगा आणि दऱ्यामधून प्रवाहित होणारं पाणी एकत्र येऊन तामकड्यावर मोठ्या प्रमाणामध्ये कोसळत असतं. या धबधब्याच्या पाण्याचा आवाज आणि आसपासची निसर्ग शांतता यामुळे एक वेगळाच अनुभव इथे येतो. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Momable fertility and test tube baby centre. पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.